तुम्हा सगळ्यांना रोज असे प्रश्न पडत असतील की आपण जेव्हा पण ताईचे व्हिडिओ बघतो तर ताई नेहमी असे विचारात पडलेली असते, नेमकं काय म्हणजे एवढं काय टेन्शन हिच्या मागं. तर आज मी तेच तुम्हाला सांगणार आहे. आणि माझ्या डोक्यात असे काय एवढे विचार असतात की मी सारखं विचारतच राहते. बोलताना पण, तुमच्यासोबत लाईव्हवरती बोलत असताना पण सारखे माझ्या डोक्यात काही ना काही विचार चालू असतात. तर नेमके काय विचार असतात मी आज हेच तुम्हाला सांगणार आहे. आणि दाजींना किती पेमेंट आहे किंवा त्या पेमेंटमध्ये त्या पेमेंटमध्ये आम्हाला परवडतं का, किंवा तुम्ही म्हणता 14,000 आहे तर पेमेंट परवडणार नाही असं कसं काय आहे, आणि पेमेंट आम्हाला परवडायचा काय प्रॉब्लेम आहे, किंवा आम्हाला एवढं 14,000 जरी पेमेंट असून का बरं परवडत नाही, मी नक्की सांगेल तुम्हाला. तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. आणि दाजींचा 14,000 पेमेंट असून पण दाजींमागं त्या पेमेंटमध्ये किती किती कामं आहे किंवा त्याच्यामधनं किती पैसे एकदमच जातात किंवा खाली किती पैसे उरतात किंवा त्या खाली उरलेल्या पैशामध्ये आम्ही काय करतो. तुम्हाला तर माहिती आहे की मी माझ्या किंवा ते जे बाकीचे किती पैसे होतात, 14,000मधून किती पैसे कटिंग होतात एकाच दिवशी किंवा दोन वेळेस, पण तरी पण आम्ही त्यात, कारण की आपण काही गोष्टी नाही करू शकत किंवा थोडंसं जरी वेळ जरी झाला अर्धा तास किंवा त्या दिवशी जर ते काम झालं नाही तर त्याचा आपल्याला परत शिल्लक पैसे भरावे लागतात. तर किती भरावे लागतात मी सगळं सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हा सर्वांना त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल आणि तेव्हाच तुम्हाला कळेल की त्याचा काय प्रॉब्लेम आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण संपूर्ण कंटिन्यू करा. तर जास्त उशीर न करता सुरुवात करते. हॅलो हॅलो, नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ फक्त पेमेंटविषयी होणार आहे की दाजींना इथं आल्यापासून किती पेमेंट चालू आहे. ओके, तर सर्वांनी व्हिडिओ न स्किप करता बघा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल ना तर त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन भेटेल. ओके, तर चला आता जास्त वेळ न खाता व्हिडिओला सुरुवात करू आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि काय वाटतं तुम्हाला की आजकाल घरामध्ये किती खर्च लागतो? तर चला मी व्हिडिओ समोरचा पहिला प्रश्न घेते. तर चला पहिला प्रश्न आहे की दाजींना किती पेमेंट आहे, बरोबर आहे. तर दाजींना पेमेंट पडतो 14,000 रुपये.
तर तुम्ही ऐकून तर म्हणणार असेल की 14,000 तर चांगला पेमेंट आहे, काय प्रॉब्लेम आहे याच्यात, ते कोणी इझिली कोणी पण ॲडजस्ट करू शकतो, बरोबर आहे. असं म्हणजे एक विचार येतो मनात की नाही आत्ता आत्ता ऐकायला म्हणजे आत्ताच्या कंडिशनला वाटतं की नाही 14,000 ठीक आहे. अरे सिंगल माणूस असला एकमेव व्यक्ती तर त्याला तो 14,000 10,000 पण खूप आहे, बरोबर आहे. पण तिथं प्रश्न फॅमिलीचा येतो. मग सध्या ती नवरा बायको असो, एक त्यांच्यामध्ये मुलगा असला, हे तीन व्यक्ती जरी असले तर यांना 20,000 पण पेमेंट कमी पडतो, बरोबर आहे. तर इतकं थोडीच कोणी खात असतं की 14,000 पेमेंट पुरत नाही. नाही, नाही पुरत, मला नाही पुरत, का बरं की माझ्या अडचणीच तशा आहे. तर त्या तुम्ही म्हणसाल की काय अडचणी सांग बरं, तर त्याच अडचणी घेऊन मी आज आलेले आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पूर्ण ऐकावा लागेल आणि तेव्हाच तुम्हाला कळेल की हा गडा काय प्रॉब्लेम आहे, ऐकू तरी आपण. तर आता तुम्ही एक धरा उदाहरण की दाजींना 14,000 पेमेंट आहे, दाजींना 14,000 पेमेंट आहे, तिच्यामध्ये खोली भाडं आलं, आपलं किराणा आला, त्याच्यामध्ये मुलाचे जे स्कूलचा तो थोडाफार खर्च असतो तो आला, त्याची सहल आली, त्याच्या आता स्कूलमध्ये जे कार्यक्रम चालू आहे त्याला पण नाही म्हणणार ना 500पर्यंत त्याचा खर्च येतोच, बरोबर आहे. आपण दोन म्हणजे जे काय हजार रुपये धरून घ्या की 12 महिन्यामध्ये त्याचं जेवढं 2,000 1,000 पण कमी आहे त्याला, बरोबर आहे. तर 14,000मध्ये खोली भाडं आलं, स्कूलचा खर्च आला, बरोबर. तर 14,000 पेमेंटमध्ये किती खर्च सांगते सांगू का? त्यांना 2 हप्ते आहे, खोली भाडं भरायचं आहे, त्यात बिल आणि पाणी विकत घ्यावं लागतं मला 500 रुपयाचं टँकरचं, ते झाले 1,200 रुपये, समजा 1,500 रुपयापर्यंत ते झालं बिल आणि पाण्याचं, ठीक आहे, 1,500 रुपये ते झालं. आणि खोली भाडं वेगळं, म्हणजे पाणी बिल वेगळं, खोली भाडं वेगळं आणि हप्ते वेगळे, हे 3,000. हे तीन वस्तू गरजू, एवढा गरजू आहे की आपण काही गोष्टी ना स्वतःला थांबवू शकतो की हां आता हे करायचं नाही आहे, आपण चालून देऊ शकतो. पण बाकीच्या काही गोष्टी अशा आहे की त्या केल्याशिवाय होतच नाही. तर आजचा विषय आहे पेमेंटविषयी. तर दाजींना किती पेमेंट आहे किंवा एवढं म्हणजे एवढं पेमेंटमध्ये एवढं सगळं कसं हँडल करते. आणि तर तुम्ही म्हणसाल की 14,000 पेमेंट हे तर चांगलं पेमेंट आहे, पण सिंगल व्यक्तींना हे पेमेंट परवडतं की ज्याच्या मागे कसलाच अजून ताण नाही आहे, फक्त करायचं, थोडासा खर्च करायचा आणि बाकीचा इन्व्हेस्ट करायचा. तर ह्या पेमेंटमधून आमच्याकडे एक रुपया पण खाली उरत नाही. उरत नाही म्हणजे उरतच नाही, उलटं खर्च जास्त झालेला आहे आणि पेमेंट कमी पडतो आहे. तर तुम्ही म्हणणार ताई तुझा असा कोणता खर्च आहे की तुला एवढं 14,000 पेमेंट असून एकच मुलगा आहे आणि तुम्ही दोघं आहे, दाजी एकटे जरी कमवला असते तरी तुम्ही समजा दोघंजण त्यात ॲडजस्ट होऊ शकता, पण नाही ॲडजस्ट होते. कारण की ज्याचं घर त्यालाच माहिती असतं की काय चाललेलं आहे, कसं चाललेलं आहे, बरोबर आहे. तर मी त्याच संदर्भात पेमेंटच्याच विषयी आज तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ सगळ्यांनी न स्किप करता बघा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका, ठीक आहे. तर चला आता जास्त उशीर न करता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ संपूर्ण बघा आणि याच्यावर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. तर मी तुमच्या त्या कमेंट बॉक्सचा प्रश्नांची उत्तरं नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न नंबर 1 की दाजींना किंवा पेमेंट किती आहे, कुठे कुठे खर्च होतो आहे एवढा पेमेंट. तर सगळ्यात आधी मी सांगते तुम्हाला की दाजींना पेमेंट आहे 14,000 रुपये. किती पेमेंट आहे? 14,000 रुपये पेमेंट आहे. तर त्याच्यामध्ये बघा आम्हाला काय काय हँडल करायचं आहे. आपले जे काय EM म्हणजे फायनान्सचे हप्ते असतात बघा, आपण समजा काही कारणास्तव कधी घेतलेले असले किंवा काही कारणास्तव घेतलेले असते किंवा कधी गरज पडलेली असते त्यावेळेस जर घेतलेले असते तर ते फायनान्सचे हप्ते भरायचे. तर म्हणजे फायनान्सचा हप्ता जरी म्हटला तर किती 6-7 हजारपर्यंत असेल, नाही 6-7 हजारपर्यंत हप्ता नाही आम्हाला, मोठा हप्ता आहे. तर तुम्ही म्हणसाल किती मोठा हप्ता आहे असा, तर त्याच्यासाठी आज मी स्पेशली व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर सगळ्यांनी न स्किप करता बघा आणि त्याच्याहून मग बघा की तर त्याच्यामध्ये त्या 14,000मध्ये मला कोणकोणते कामं करायची, फायनान्सचा हप्ता कट करायचा आहे, त्याच्यामध्ये परत मला त्याच्यामध्ये घरभाडे भरायचे, घरभाड्यामध्ये मला परत त्याच्यामध्ये बिल आलेलं आहे, बरोबर आहे, बिल भरायचे, जे आम्ही पाणी विकत घेतो, काय आपल्याला लागतं 500 रुपयाचं महिन्याला ते पाणी घ्यायचे.
परत त्याच्यात प्लस मला किराणा भरायचा आहे. परत तिच्यात थोडंफार कोणी जर बोलवलं समजा इथल्या इथे जास्त बाहेर गावी तर आम्ही कधी जात नाही आणि 2-4 वर्ष तर काही माझ्याकडे जाणं होणार नाही मला. आणि का बरं जाणं होणार नाही हे पण मी नक्की हा पण एक व्हिडिओ वेगळा घेऊन येणार आहे, तर सगळ्यांनी नक्की तो पण बघा. त्याच्या आधी हा बघून घ्या. तर प्रश्न नंबर 1, की तिच्यात मला फायनान्सचे हप्ते आहे, तर ते फायनान्सचे हप्ते किती आहे? 2. एक हप्ता आहे 6,000चा, एक हप्ता 6,000चा आहे, एक हप्ता 5,000चा आहे. किती झाले? आता मी एवढं बोलल्यावर तुम्हाला तर अंदाज आला असेल की किती पेमेंट कट होतं एक सोबतच. तर नक्की मला ज्यांना ज्यांना माहीत झालं त्यांनी कमेंट करून सांगा मला की हप्त्याला किती पैसे कटिंग होतात आणि आम्हाला खोली भाड्याला किती पैसे द्यावे लागतात. तर खोली भाड्याला द्यावे लागतात 4,000 रुपये, रूम भाडं 4,000 रुपये. ऐकून घ्या, काय रूम भाडं 4,000 रुपये. आणि तिच्यामध्ये वीज बिल आहे 500, 600, बस 700. आता तरी समजा उन्हाळा चालू होणार आहे, अजून तर मी घरात बसलेली तोपर्यंत काही मी अजून पंखा स्टार्ट केला नाही. पण कसं आल्यावर संध्याकाळी गरमी होते, कधी कधी गरम पण होतं, तर लावा पण लागतो पंखा वगैरे, बरोबर आहे. तर त्यावेळेस पण बिल आता किती येणार ते सांगता येणार नाही आहे. 1000 येईन, 500 येईन, 700 येईन, 400 येईन, 650 येईन, किती बिल येईल ते काही माहिती नाही. आम्ही ज्यावेळेस प्रथम इथं आलो होतो का त्यावेळेस आम्हाला किती आलं होतं बिल? 1000 रुपये बिल आलं होतं आम्हाला. 10 किती हां 1000 रुपये असं बिल आलं होतं आम्हाला. तर तुमचे 2 प्रश्न सॉल्व्ह झालेले आहेत. आता प्रश्न उरला 3. तर म्हणसाल ताई तुझं हप्ता कटिंग झाला, आता खाली प्रश्न उरला तिसरा. तर मला भरायचा त्याचा म्हणजे प्रश्न आहे तो किराण्याचा आहे. तर मी किती माझा किराण्याला 2000 रुपये खूप खूप झाले. आम्ही फक्त 1000 रुपयामध्ये 1500मध्ये किराणा ॲडजस्ट करतो आहे, ते पण तेल, साखर. आता ज्यावेळेस मी जॉबला जात होती त्यावेळेस तेव्हापासून मला जास्त म्हणजे जास्त चहा प्यायचे म्हणजे तरी आम्ही तिच्यामध्ये दूध खर्च नाही करत, दूध आम्ही आणतच नाही, अजिबात आम्ही दूध वगैरे आणत नाही. पिल्लूसाठी पण नाही, आमच्यासाठी पण नाही. खूप जर मनाच्या बाहेर ताबा जर गेला त्यावेळेसच बळच फक्त 10 ते 13, आणि ती पिशवी पण 13 रुपयाची झालेली आता. दूध पिशवी 13 रुपयाची, कदाचित केले ते गेले 100 रुपये खर्च होत असेल आमच्या दुधासाठी फक्त.
आणि दाजी चालू चालू किराणा आणतात. आता त्यांच्याकडे जसं पेमेंट असलं, त्यांना सांगितलं की घरात तेल नाही आहे, कांदा लसूण नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे, तर ते त्यांच्या झालं तसं आणतात. मी काही त्यांना बळजबरी करत नाही, तुम्ही हेच आणून द्या आणि मला तेच आणून द्या आणि मला असंच पाहिजे आणि तसं पाहिजे. साधं तेल मीठ टाकायचं, भाजी करून घ्यायची, विषय संपला. किराणा फक्त 1000 रुपयाचा किराणा भरतो, ठीक आहे. आणि तिच्यामध्ये किराणामध्ये काय काय आलं, 1000 रुपयाचा किराणा, 1000 रुपयाचे गहू लागतात, 1000 रुपयाची गॅस टाकी, 1000 रुपयाची गॅस टाकी लागते. किती झाले? 1000 रुपयाचे गहू, 1000 रुपयाचे किराणा, 1000 रुपयाची गॅस टाकी, झाले 3000. आता तुम्हीच मला हिशोब करून सांगा की हप्त्याचे पैसे वेगळे, किराणा बिल, रूम भाडं, पाणी, गॅस टाकी, गहू आणि काय म्हणतात त्याला अजून, किराणाचे पैसे किती होतात सांगा तुम्ही मला हिशोब करून सांगा नक्की, ठीक आहे. तर ह्या सगळं 14,000च्या पेमेंटमध्ये मी कसं हँडल करत असेल. आणि उरलं त्यात पिल्लूच्या शाळेचा खर्च, शाळेचा खर्च लहान आहे म्हणून त्याला 500 रुपये तरी खर्च जातोच. त्याला 50 रुपयाची वही हमखास लागते. त्याला महिन्यातून समजा 12 महिन्यातून त्याला 6 ते 7 वेळा हमखास लागत आहे. जास्त 6-7 ह्या कमी सांगितल्या मी, पण जास्त लागत आहे. शाळेला 500 रुपये तुम्ही महिना धरा, मी तरी 1000 धरला होता पहिल्या वेळेला, पण तुम्ही 500 रुपये धरा. तर तुम्ही सांगा मला, मला हप्ते भरायचे आहे EMIचे. मी हप्ते सांगितले तुम्हाला किती कितीचे ते हप्ते, परत त्याच्यामध्ये घर भाडं, परत त्याच्यामध्ये बिल पाणी, परत त्याच्यामध्ये गहू, परत त्याच्यामध्ये गॅस टाकी, परत तिच्यामध्ये काय सांगितलं अजून, किराणा सांगितला. किराणा तर गरजू आहे, आपण खाऊ तेव्हाच कामाला जाऊ. ज्यावेळेस आपण खाणार ना त्यावेळेसच आपण कामाला जाणार आहे, नाहीतर काय. आणि आणि खरंच EMI आणि त्यावेळेस एवढी गडबडी, तुम्हाला हे हप्ते तुम्ही कशासाठी काढले होते, तो पण व्हिडिओ मी नक्की तुम्हाला, तो जर व्हिडिओ ऐकायचा असेल ना नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुमच्यासाठी तो पण व्हिडिओ घेऊन येईल. तर असा होता दाजींचा पेमेंट आहे असा, आणि तिच्यामध्ये खर्च मी असा करते. तर तुम्ही म्हणसाल की 11,000 रुपये तुझ्या हप्त्याला जाता, 4,000 खोली भाडं जातं, 11मध्ये 4 त्यातले 1,000 खोलीला उरतात खाली, म्हणजे शिल्लक राहतात. तुमचं खोली भाडं पण त्यात कवर होत नाही, पोराच्या शाळेचा खर्च कवर होत नाही, त्यात गॅस टाकी कवर होत नाही, किराणा कवर होत नाही, त्याच्यामध्ये गहू कवर होत नाही.
नाही तरी म्हणून 17 ते 18 हजार रुपये लागतात. हे नुसतं साधं वरचं वरचं फक्त हे मोजून आपण बोटावर मोजू एवढंच खर्च आहे वरचा. तरी एक दोन टाईम आता गॅस टाकी भरल्या नव्हती गेली तर वेळेवरच कुठून तरी ॲडजस्ट करावी लागली. दाजीच्या 14,000 पेमेंटमध्ये मी कसं घर हँडल करत असेल तुम्हीच मला सांगा. आणि उठसूट रोज रोज तेच तीच डाळ, तेच वाटाणे, तेच जे काय असेल घरामध्ये कडधान्य, कडधान्य खाऊन खाऊन किती खाणार आहे आपण, किती खाणार आहे? तर तुम्हाला काय वाटतं की ह्या 14,000 पेमेंट मला परवडतो का, किंवा आमच्या या कंडिशननुसार, किंवा हे EMIचे हप्ते मी कशासाठी काढले होते? नक्की ऐकायचं असेल तर कमेंट करून सांगा. आणि तुमचे जे काही ह्या व्हिडिओमध्ये प्रश्न उरत असतील खाली तर ते पण नक्की सांगा मला, मी तुमचा पूर्ण प्रश्नांचं उत्तर नक्की देईल. तर चला आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे काय प्रश्न असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असाच माझ्या व्हिडिओंना सपोर्ट करत राहा. आणि ज्यांना जास्त लाँग व्हिडिओ बघायचे त्यांनी सांगा मला कमेंट करून की ताई माझ्यासाठी असे लाँग व्हिडिओ बनव, मी तसे नक्की बनवणार. आणि माझ्यासाठी लाँग व्हिडिओ बनव तर मी त्यांच्यासाठी लाँग बनवणार. आणि ज्यांना छोटे व्हिडिओ आवडतात की 4-5 मिनिटाचे तर मी त्यांच्यासाठी छोटे व्हिडिओ बनवणार. तर चला आशा करते आजचा माझा तुम्हाला खर्चाचा व्हिडिओ कळाला असेल. तर चला आता व्हिडिओ इथं स्टॉप करते, जास्त मोठा न करता. तुमचे जर काही प्रश्न असले तर नक्की सांगा कमेंटमध्ये, नक्की त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येत जाईल. आणि तुम्हाला पण घराचा किती खर्च येतो नक्की मला सांगा. ओके, तर बघू काहीतरी करावंच लागेल असं. चला बाय बाय, भेटू नंतर परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तर चला बाय बाय.